पुढची बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरचे पालकमंत्री Sanjay Shirsat यांची प्रचंड अशी असंवेदनशीलता समोर आली आहे. Kannad च्या उपोषणकर्त्याला घरी बोलावून त्यांनी फळाचा रस हा पाजलेला आहे. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी Sandeep Sethi यांनी 9 दिवस उपोषण केलेलं होतं. 9 दिवसांपासून त्यांचं उपोषण सुरू होतं आणि त्यानंतर पालकमंत्री Sanjay Shirsat यांनी या उपोषणकर्त्याला घरी बोलावून त्यांचं उपोषण हे सोडवलेलं आहे. पालकमंत्री संजय शिरसाटांना Kannad ला जायला यावेळी वेळ नव्हता. उपोषणकर्त्या सेठींना रुग्णवाहिकेमधून संभाजीनगरला जाऊन हे उपोषण सोडावं लागलंय. तर पालकमंत्री उपोषणस्थळी येत नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशारा दिलाय.
शासनाला जे मी माझ्या मागण्या मी ठेवलेल्या आहे त्याच्यामध्ये शासनाने गांभीर्याने जो विचार केला त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचा आभार व उर्वरित मागण्या या पूर्तता होण्यासाठी मी त्यांना एक विनंती करतो व जर कधी माझ्या मागण्यामध्ये तथ्य असलं आणि त्या पूर्ण होण्यासारख्या असल्या तर ते लवकरात लवकर पूर्ण कराव्या ही विनंती करतो.